मिरजेत दोन गटात हाणामारीमुळे तणाव, पोलिसांचा जमावावर लाठीमार, तिघांना अटक, तर दोन्ही गटातील चौदा जणांविरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरजेत गुरुवार पेठेतील तहसीलदार गल्लीत मोटार मागे घेताना बाजूला व्हा असं म्हटल्याने दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये एक तरुण जखमी झाला. यावेळी दोन्ही बाजूचा जमाव समोरासमोर आल्याने पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवले. या प्रकरणी दोन्ही गटातील चौदा जणांविरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुरुवार पेठेतील तहसीलदार गल्लीत मंगळवारी रात्री आसिफ तहसीलदार हा मोटार मागे घेत होता. त्यावेळी तेथे थांबलेल्या संदीप शिंदे आणि त्याच्या साथीदारांना त्यांनी बाजूला व्हा असे म्हटल्याच्या कारणावरून वादावादी आणि हाणामारी झाली. आसिफ यास मारहाणीमुळे तणाव निर्माण होऊन दोन्ही गटांचे समर्थक एकत्रित झाले. मोटारचालक तहसीलदार यास मारहाण झाल्याने आसिफ आणि त्याचे साथीदार श्रेयस याच्या घरात घुसले. तेथे श्रेयस याच्या आईला धक्काबुक्की, अन्य उपस्थित महिलांना शिवीगाळ, दमदाटी केल्याची तक्रार आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक किरण चौगले फौजफाट्यासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पिटाळून लावले. दोन्ही गट तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमली. याबाबत शोएब बद्रे मुनीर तहसीलदार यांनी संदीप शिंदे, नायकवाडी, पवार, पवारचा मित्र कदम, इतर चार ते पाच जणांनी मोटार मागे घेताना बाजूला व्हा म्हटल्याच्या कारणावरून भाऊ आसिफ तहसीलदार यास लोखंडी गजाने डाव्या पायावर मारून जखमी केल्याची फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी संदीप शिंदे, पवार, नायकवाडी या तिघांना अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.